नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे शेंगोळ्याची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी बनवणार आहे शेंगोळ्याची भाजी. शेंगोळ्याची भाजी ही रानभाजी आहे. हे डोंगराला अशी शेतात अशी उगवते ही भाजी. तर याची मी आज भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे मी आता याला बारीक बारीक असं चिरून घेणार आहे. आता हे बघा, अशी हे शेंगोळ्याची भाजी असं असते बघा. हे आपण आता याला चिरून घेऊया, असं चिरून घ्यायचं आहे असं बारीक असं. हे बघा, इथं माझं शेंगोळं चिरून झालेलं आहे. आता मी खलबत्त्यात चेचून घेणार आहे. ह्याच्यामध्ये असं याला चेचून घ्यायचं आहे. हे बघा, असं चेचून घ्यायचं याला आणि धुवून घ्यायचं. हे बघा, इथं मी शेंगूळ असं चेचून धुवून घेतलेलं आहे. याच्यासाठी लागणार कांदा, दोन मोठे कांदे घेतलेत, मोहरी घेतले, जिरे घेतलेत, लसूण घेतलं आहे, तिखट एक छोटे चमचा घेतले, चवीनुसार मीठ घेतले. आपण आता याला फोडणी देऊया. इथे आपली कढई गरम झालेली आहे बघा. आपण आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. छोटे दोन चमचे आपण तेल टाकून घेतलेले आहे. त्याच्यात मोहरी टाकूया. मोहरी चांगले पण तडतडू द्यायचे चांगली. त्याच्यामध्ये आता जिरे टाकून घेऊया, लसूण, लसूण पण कलर बदलेपर्यंत आपण तळून घ्यायचं चांगलं. हे बघा, इथं लसणाचा कलर पण चेंज झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया.
पण आता चांगला का कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊया. हे बघा, इथे माझा कांदा पण चांगला भाजलेला आहे. आपण ह्याच्यात तिखट टाकूया, मीठ, चवीनुसार मीठ. त्याला पण चांगलं परतून घेऊया. इथे बघा, आपलं सगळं आता परतून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. हे बघा, इथं चांगली अशी वाफ निघालेली आहे. आता आपण याच्यात कूट टाकून घेऊया. थोडंसं थोडंसं टाकायचं कूट, जास्त पण नाही टाकायचं. त्याला एक दोन मिनटं शिजू द्यायचं. हे बघा, इथं माझी शेंगोळ्याची भाजी तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.